प्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने पालकमंत्री सुनील केदार यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात शाल, श्रीफळ, सूतमाला व चरखा भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, निवासी उपजिल्हाधिकारी अर्चना मोरे, जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वरकड, जिल्हा ग्रंथालय अधिकारी नितीन सोनोने, क्षेत्रीय प्रचार अधिकारी हंसराज राऊत, सेलू नगर पंचायतीचे मुख्याधिकारी धनंजय सरनाईक आदी उपस्थित होते. तत्पूर्वी नागराज मंजुळे यांनी जिल्हाधिकारी व अन्य अधिकाऱ्यांशी मनमोकळा संवाद साधला. चित्रपटाच्या माध्यमातून लोकांच्या मनावर सामाजिक संस्कार अधिक चांगल्या पद्धतीने रुजवणे सोपे असल्याचे संवाद साधताना ते म्हणाले. फॅन्ड्री, नाळ, सैराट या चित्रपटाच्या निर्मितीबाबतही त्यांनी बऱ्याच आठवणी सांगितल्या. नाळ या चित्रपटाचे चित्रीकरण विदर्भात झाले आहे. येथे अनेक जिल्ह्यात चित्रपटासाठी चांगले लोकेशन असल्याचा उल्लेख त्यांनी आवर्जून केला. झुंड या चित्रपटाच्या निर्मितीसाठी नागपुरातील अनेक गल्ली मोहल्ल्यांमध्ये फिरलो. चित्रपटात अस्सल नागपुरी बाज आणण्यासाठी खूप दिवस येथील बोलीभाषा, राहणीमान आदी गोष्टी आत्मसात केल्या. त्यामुळेच चित्रपटात जिवंतपणा येऊ शकला, असे मंजुळे यांनी सांगितले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.